गुरुचरित्र पारायण करताना काय खावावे, काय खाऊ नये, कोणते नियम पाळावे ते आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला एकच अन्न खायचं आहे. एकच अन्न म्हणजे ज्वारी भाक बाजरीची भाकरी, गहूची भाकरी म्हणजे गहूच्या चपात्या, जे तुम्ही खा तुम्हाला जमत असेल ते एकच अन्न खायचं आहे. म्हणजे जर पहिल्या दिवशी आपण चपाती खात असाल तर आपल्याला सात दिवस चपातीच खायचं आहे. भाकर खात असाल तर भाकरच खायचं आहे. जर ज बाजरीची भाकर खात असाल तर बाजरीची भाकर खायचं आहे. तर सात दिवस आपल्याला एकच अन्न ठेवायचं आहे. आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण अजिबात खायचे नाहीत. वरण भात खायचं नाही, डाळी कोणत्याच खायचे नाहीत. आणि भाज्यामध्ये आपण बटाटो, टमाटर, वांगी, भेंडी, मटकी, त्याचबरोबर फ्लावर, पत्तागोबी ह्या सगळ्या भाजी आपण खाऊ शकता. हिरवी मिरची खाऊ शकता. फक्त मसाले पदार्थ खायचं नाही. त्याचबरोबर आपण दही, ताक, दूध हे सगळे वस्तू घेऊ शकता. फळामध्ये सगळे फळं घेऊ शकता. फक्त आपल्याला आंबट, कडू ह्या वस्तू ह्या असले फळं आपल्याला घ्यायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्याला झोपताना गादीवर झोपायचं नाही. गादीवर झोपणे म्हणजे ते एक आळसपणा असतं. आपण गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. हा वाचन करताना आपल्याला जमिनीवरच चटई अंथरून झोपायचं आहे. आणि गुरुचरित्र वाचन सुरू झाल्यानंतर ते खंड पडू द्यायचं नाही. आपल्याकडनं काही कारणाने खंड पडलं तर ते दुसऱ्याकडनं वाचून घ्यायचं असतं. एकदा गुरुचरित्र वाचन केलं तर मध्येच बोलायचं नाही, उठायचं नाही. जेवढं वाचन आहे प त्या दिवसाचं तेवढं वाचन करूनच उठायचं आहे. मध्येच वाचन करताना खाऊ नये, पिऊ नये आणि कुणाला बोलू नये. हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्याचबरोबर गुरुचरित्र वा वाचन करत असाल तर आपल्याला पर अन्न वर्ज्य करायचं आहे. पर अन्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न. आपण आपल्या घरचं अन्न, आपल्या बहिणीचं, आईचं, पत्नीच्या हाताचं अन्न खाऊ शकता आणि जे स्वामी सेवेकरी आहे त्यांच्या घरचं पण खाऊ शकता. पण पर अन्न म्हणजे दुसऱ्यांचं घरचं अन्न, जिथं नियम पाळले जात नाही, जिथं नॉनव्हेज वगैरे अशा गोष्टी बनवले जातात, तिथलं अन्न आपल्याला खायचं नाही. ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून कडाकाने पाळायच्या आहेत.
आता आपण पारायण करत असताना काही अचानक आपल्याला बाहेर जावं लागलं, पार्टीमध्ये जावं लागलं तर तिथं आपण पा पार्टीचं अन्न आपण खाऊ नये. जिथं आपल्याला बाहेर खाणंच गरजेचं आहे तर आपल्या पैशाचं स्वच्या स्वतःच्या खर्चानं आपण खाऊ शकता. तर ह्या सगळे नियम आपल्याला पाळायचे आहेत. समजा आता काही कारणाने समजा तुम्हाला काही पाळणंच शक्य झालं नसेल तरीही एखाद्या वेळेस हे नियम जरी तुटले असेल तरी काही घाबरायसारखं काही नाही. तुम्ही नाही पाळलं तरीही चालेल, फक्त मनामध्ये भाव हवा आहे, श्रद्धा हवी आहे. त्याचबरोबर या सात दिवसामध्ये नॉनव्हेजवर जे आहे ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. ज्या स्त्री म्हणजे रजोधर्म म्हणजे पिरियडमध्ये आहेत त्यांचं जर कोणी पुरुष लोक पारायण करत असेल तर त्यांच्या हाताचं अन्न खाऊ नये. ज्या स्त्री ह्या पारायणमध्ये त्यांचं जर पिरियडमध्ये असतील तर त्यांच्या हातचं अन्न खाऊ नये. दुसऱ्या कोणाच्या तर हातानं खावं किंवा स्वतः बनवून खावं. हे सगळे नियम आपल्याला पाळायचे आहे. सात दिवस ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, जमिनीवर झोपायचं आहे. हे साधे सोपे नियम आहेत, असे एवढे काही कडक नियम नाहीत. आपल्याला पाळणं शक्य होणार नाही असं काहीच नाही. ब्रह्मचार्याचं जर पालन आपल्याला कडाकाने करायचं आहे, काही झालं तरी हे नियम आपल्याला पाळायचेच आहे. सात दिवस आपल्याला हे ब्रह्मतुल्य ग्रंथ आपण वाचत आहोत. गुरुचरित्र वाचण्याने खूप काही असे अनेक फायदे आहेत. आपल्या मनासारखं काही घडत नसेल तर गुरुचरित्र वाचनामुळे आपल्या घरातली सगळे काही नकारात्मकता दोष नाहीसे होतात, पितृदोष नाहीसे होतं, वास्तुदोष नाहीसे होतात. मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत असेल तर ते अडथळे दूर होतात. घरामध्ये जर आपल्याला खूप काही नुकसान होत असेल तर ते नुकसानामधून आपल्याला लोक्स नुकसान कमी होण्यासाठी मदत होते. खूप काही असे अनेक हजारो फायदे आहेत गुरुचरित्र वाचण्याचे. पण आपण वाचन करताना तेवढंच भाव आणि श्रद्धासुद्धा असणे आवश्यक आहे. वाचन, गुरुचरित्र वाचन ही सगळ्यांना भेटत नाही. ज्यांचं नशिबामध्ये आहे त्याच लोकांना गुरुचरित्र चरित्र वाचण्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून गुरुचरित्र वाचतोय म्हणजे आपण एक धन्य आहोत, महान आहोत. गुरुचरित्र वाच वाचणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. आधी महिलांना गुरुचरित्र वाचण्याची परवानगीसुद्धा नव्हती, पण मग दा मोरे दादांनी गुरुचरित्र महिलांना वाचण्याची संधी दिलेली आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक महिलांनी गुरुचरित्र वाचण्यास संधी दिलेली आहे. तर ह्या संधीचं सोनं करा आणि गुरुचरित्र वाचन ह्या नियम पाळून करा.